तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं,
तुझ्या माझ्या लेकराला घर कोण नवं,
नव्या घरामंदी काय नवीन घड.
धरणगाव नगर परिषदेतर्फे जाहीर आवाहन. धरणगाव शहरातील नागरिकांना सूचित करण्यात येते की धरणगाव नगर परिषद हद्दीत प्रधानमंत्री आवास योजना व शबरी आवास योजना टू पॉईंट ओ ची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तरी सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घेण्याकरिता आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून W W W P M A Y dot urban dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरावेत अथवा अधिक माहितीसाठी घरकुल विभाग, धरणगाव नगर परिषद येथे संपर्क साधावा. सर्व पात्र नागरिकांनी घरकुल योजनेचा अर्ज भरून आपले पक्क्या घराचे स्वप्न पूर्ण करावे. हे फक्त घरकुल नसून नारी सक्षमीकरणाचा निर्धार आहे, तसेच कुटुंबाचे जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न आहे. म्हणून धरणगाव नगर परिषद हद्दीतील नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
मिळल
धरणगाव नगर परिषदेतर्फे जनहितार्थ प्रसारित.
राहील का सुकल ते तुझ्या माझ्या वाणी.
धरणगाव नगर परिषदेतर्फे जाहीर आवाहन. धरणगाव शहरातील नागरिकांना सूचित करण्यात येते की धरणगाव नगर परिषद हद्दीत प्रधानमंत्री आवास योजना व शबरी आवास योजना टू पॉईंट ओ ची अंमलबजावणी सुरू झाली आहे. तरी सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घेण्याकरिता आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून W W W P M A Y dot urban dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरावेत अथवा अधिक माहितीसाठी घरकुल विभाग, धरणगाव नगर परिषद येथे संपर्क साधावा. सर्व पात्र नागरिकांनी घरकुल योजनेचा अर्ज भरून आपले पक्क्या घराचे स्वप्न पूर्ण करावे. हे फक्त घरकुल नसून नारी सक्षमीकरणाचा निर्धार आहे, तसेच कुटुंबाचे जीवनमान सुधारण्याचा प्रयत्न आहे. म्हणून धरणगाव नगर परिषद हद्दीतील नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. धरणगाव नगर परिषदेतर्फे जनहितार्थ प्रसारित.
असल त्यो कुणावानी, असल त्यो कुणावानी कसा ग दिसल.
तुझ्या माझ्या जीवाचा तू आरसा असल, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.